भोरचे Congress चे माजी आमदार संग्राम थोपटेंनी भाजपात प्रवेश केला. मात्र यामुळे बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळेंची ताकद कमी झाल्याचं बोललं जात आहे. मुळात बारामती लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात सध्या महाविकास आघाडीचा एकही आमदार नाही. त्यामुळे बारामतीचा गड सुप्रिया सुळेंसाठी अवघड झाल्याची चर्चा आता सुरू आहे. पाहूया.
बारामतीचा गड सुप्रियांसाठी अवघड. संग्राम थोपटेंच्या भाजप प्रवेशानं सुप्रियांची अडचण. सहा मतदारसंघात महाविकास आघाडीचा आमदारच नाही. बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळेंची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न अगदी लोकसभा निवडणुकीपासून झाला. नुकताच भोरचे Congress चे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपत प्रवेश केला. यातून भाजपनं दोन हजार एकोणतीसची आतापासूनच तयारी सुरू केल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे सुप्रिया सुळेंच्या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचा एकही आमदार सध्या नाही. एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांचाही या मतदारसंघात आमदार नाही. भाजपचे दोन, राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे तीन आणि Shiv sena चा एक आमदार या मतदारसंघात आहे. त्यातल्या त्यात जनाधार असलेले Congress चे नेते संग्राम थोपटे होते, ते आता भाजपत गेले. हर्षवर्धन पाटील सध्या राष्ट्रवादी Sharad Pawar गटात असले तरी त्यांचाही काही भरवसा नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सुप्रिया सुळेंना बारामतीचा गड आतापासूनच अवघड होत असल्याचं दिसतंय. मात्र कितीही नेत्यांनी भाजपत प्रवेश केला तरी सुप्रिया सुळेंचं सहाही मतदारसंघात चांगलं काम आहे, त्यामुळे त्यांचं वर्चस्व कमी होणार नाही असा विश्वास राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी व्यक्त केलाय.
पण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मान्य संग्रामजी थोपटे मागच्या तीन वेळा आमदार होते. आता थोपटेंचं नाव खूप मोठं असलं तरी या मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे ह्या सातत्याने या मतदारसंघातल्या साही विधानसभेमध्ये लोकांच्या संपर्कात असा, त्यांच्या कामकाजाच्या माध्यमा म्हणजे कामकाजाच्या ज्या काही अडीअडचणी सोडवण्याचे जे विषय आहेत ते लोकसभेत मांडण्याचा विषय असेल किंवा स्थानिक प्रशासनाशी जी व्यवस्थित डायलॉग ठरतो, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आणखीन जरी काही प्रवेश झाले तरी या ठिकाणी या मतदारसंघातील जनता ही माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी उभी राहील याबाबतीत माझ्या मनात काही शंका नाही.
दुसरीकडे हर्षवर्धन पाटलांनीही अशी शक्यता नसल्याचं म्हणत भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आनंदच होईल अशी भावना व्यक्त केली.
अजून निवडणुका यायला खूप कालावधी आहे अजून. आत्ता तर निवडणुका झालेल्या आहेत, अजून चार साडेचार वर्षाचा कालावधी जाणार आहे.
काही होऊ शकतं. दोन्ही राष्ट्रवादी मिलन होऊ शकतं.
ते व्हावं असं वाटतं आम्हाला. आता बघू काय होतंय ते. त्यामुळे मला असं वाटतं की राजकारणामध्ये आता बघितलं मागच्या पाच वर्षामध्ये काय काय घडलं, ही आताची ही आताची सुरुवात आहे म्हणलं, पुढे अजून काय होईल काय सांगता येतं.
दोन्ही बाजूने आहे तयारी. ज्या पद्धतीने साहेब आणि दादा भेटतात, सगळे चर्चा सुरू आहे तीच. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलं तर फायदाच होणार आहे.
अशी बऱ्याच कार्यकर्त्यांची सर्वांची इच्छा आहे की ते दोघांनी एकत्र यावं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे.
दरम्यान Supriya Sule सातत्यानं मतदारसंघात सक्रिय राहिल्या, ठोस भूमिका घेत राहिल्या तर सुळेंना बारामती टिकवणं सोपं होईल असं मत जाणकारांनी मांडलंय.
Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या भेटी वारंवार होऊ लागल्या. Supriya Sule सुद्धा असं म्हणू लागल्या की जर Sharad Pawar Ajit Pawar यांचं काही ठरलं समजा तर मला काही अडचण नाही, अशा प्रकारची भूमिका Supriya Sule घेऊ लागल्या तर मात्र मला असं वाटतं की अडचण आहे. म्हणजे आता सुप्रिया सुळेंपुढे आव्हान हे आहे की आता आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचा आपल्या आघाडीचा एकही आमदार नाही, पण अशा वेळी ठामपणे ठोसपणे भूमिका घेत राहणं, विरोधाची भूमिका घेत राहणं आणि सत्ताधारी पक्षांना आव्हान देणं हे जर Supriya Sule करू शकल्या तर मला असं वाटतं की संग्राम थोपटे भाजपमध्ये गेल्यामुळे तसं काही फार परिणाम उलटा होणार नाही, कदाचित सकारात्मक परिणाम सुद्धा होऊ शकतो.
पुढच्या लोकसभा निवडणुकीला बराच वेळ असला तरी येत्या वर्षअखेर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. तिथेही राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाला बरीच कसरत करावी लागणार असं दिसतंय. Maharashtra तलं राजकारण सध्या दरवर्षी वेगळी कलाटणी घेताना बघायला मिळतं. मात्र सध्याचं चित्र बघता सुप्रिया सुळेंना बारामतीचा गड जड दिसतोय. तो दोन हजार एकोणतीसला यशस्वीरित्या सर करायचा असेल तर सुप्रिया सुळेंना आतापासूनच लोकसभा मतदारसंघात अजून जातीनं लक्ष घालण्याची गरज आहे. चंद्रकांत फुंदेसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, बारामती.